सात दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहरामध्ये दोन ठिकाणी अन्न औषध प्रशासनाच्या प- दोन पथकांनी कार्यवाही केलेली आहे. त्यामध्ये एक ए एच ट्रेडर्स आणि दुसरा गजानन ट्रेडर्सच्या लगतचे घर, अशा दोन ठिकाणी आपण कार्यवाही केलेली आहे. त्यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपयाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा, ज्यामध्ये गुटखा आहे, बादशाह, K R, विमल, R M D, director इत्यादी आपण जप्त केलेला आहे. आणि सदरची कार्यवाहीसाठी मी स्वतः सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन तसेच अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे आणि सी आर स्वामी या पथकाने ही कार्यवाही केलेली आहे.
सर, बार्शी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, हा बेकायदेशीर आणि विनापरवाना गुटखा अ, विकला जातो राजरोसपणे, परंतु आपलं प्रशासन ठराविक अ, म्हणजे सहा महिन्यातनं सात महिन्यातनं एकदा छापा घालतं. तर या संदर्भामध्ये आपण जास्तीत जास्त बार्शीकडे लक्ष देऊन इथे विक्री होणाऱ्या गुटख्यावर क- कठोर कारवाई करणार आहात का भविष्यात?
नक्कीच करणार आहोत. आमच्याकडे थोडी स्टाफची कमतरता होती, तरी परंतु आम्ही त्यामध्ये वेळात वेळ काढून तसेच अ, गोपनीय माहितीच्या आधारे विशेषतः बार्शीमध्ये जास्तीत जास्त कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
सर, दहा वर्षापासून आम्ही ऐकतो की आमच्याकडे स्टाफ कमी आहे, स्टाफ कमी आहे. आपण ह्या कर्तव्यामध्ये अ, कसूर करता आहात, आ- आपलं प्रशासन कसूर करता आहात असं आम्हाला वारंवार अ, जाणवतंय. तर येणाऱ्या काळामध्ये बार्शीतील अ, हे बेकायदेशीर गुटखा विकणारे लोक आहेत त्यांना आपण काय इशारा द्याल?
प्रशासनामध्ये अन्न सुरक्षा अधिकाऱ्याची कमतरता ही बाब सत्य आहे, तरी परंतु आता येथील दो येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी पूर्ण वेळ आपल्याला बार्शीसाठी मिळणार आहे आणि त्यांनी जर कामकाज सुरू केल्यानंतर बार्शीमध्ये चांगल्या प्रकारे कामकाज होईल आणि त्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ असो, बेकरी असो, अ, इतर जे अन्नपदार्थ आहेत त्यांच्या विरुद्ध देखील आपण नियमानुसार कार्यवाही घेणार आहोत.